नमस्कार, मी परमेश्वर वाकडे. आपण पाहत आहात यूट्यूबचं Habada हे चॅनल. मित्रांनो, आपण पाहतोय आज शिवजयंती आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा आज जन्मदिवस. आपण पाहतोय की छत्रपती शिवरायांनी 16व्या शतीमध्ये स्वराज्याची स्थापना केली. आपण पाहतोय मुघलांचं सर्वदूर असं राज्य पूर्ण देशावर होतं आणि अशा परिस्थितीत छत्रपती शिवरायांनी स्वराज्याची स्थापना महाराष्ट्रामध्ये केली आणि त्यांचा पराक्रम जेव्हा दिल्लीच्या कानावर जातो त्यावेळेला छत्रपती शिवरायांना अनेक आमिषे देण्याचं काम दिल्लीच्या बादशहानं केलं. वेळोवेळी आपण पाहतोय की आदिलशहा असू द्या किंवा दिल्लीचा बादशहा असू द्या, औरंगजेब यांनी आमिष देऊनही छत्रपती शिवरायांनी आपलं स्वप्न सोडलं नाही किंवा आपला स्वाभिमानी बाणा जो आहे तो कधीही घाण ठेवला नाही आणि आपल्या स्वराज्याची स्थापना त्यांनी महाराष्ट्रामध्येच नाही तर पूर्ण देशभर आपली प्रतिमा जी आहे एक राष्ट्रभक्त म्हणून केली, स्वाभिमानी स्वराज्याची स्थापना करणारा एक राजा म्हणून केली. आपण पाहतोय देशच नाही तर पूर्ण जग छत्रपती शिवरायांना एक आदरानं एक चांगला राजा म्हणून पाहतो. आणि एकीकडे आपण पाहतोय की काल बाळासाहेब थोरात लातूरमध्ये बोलत असताना ते असं म्हणाले की नेते धंदेवाईक झाले. म्हणजे आपण ज्यांना नेता असं संबोधतो ते नेते आपण पाहतोय की जेव्हा दिल्लीवरनं दबाव येतो, भीती दाखवली जाते, आमिष दाखवलं जातं, त्यावेळेला देश पातळीवरचे जे ज्यांना आपण नेते असं म्हणतो ते पटापटा आपण पाहतोय की दिल्लीच्या पुढं झुकतात किंवा कुठंतरी भीतीपोटी स्थलांतर करत असताना आपल्याला दिसतात. महाराष्ट्रामध्ये आपण पाहतोय की ज्या महाराष्ट्राला छत्रपती शिवरायांचा वारसा मिळालेला आहे त्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा जेव्हा मोठ्या प्रमाणामध्ये या पक्षातून त्या पक्षात, त्या पक्षातून या पक्षात ज्या पद्धतीनं बेडूक उड्या मारल्या जातात केवळ सत्तेसाठी, कुठलाही स्वाभिमान नाही आहे, कुठलाही म्हणजे जनतेचं हित नाही आहे किंवा लोकांच्या कुठल्याही समस्येसाठी किंवा हितासाठी विकासासाठी कुठलाही विचार नाही आहे, फक्त स्वार्थ, भीती आणि स्वतःला वाचवण्यासाठी आपण पाहतोय की अनेक नेते स्थलांतर करत असताना दिसत आहेत. त्यामध्ये काही नेते आपल्याला माहीत आहे की त्यांना त्रास देऊनही बाजूला राहत आहेत, विरोधात राहत आहेत आणि लढण्याची तयारी दाखवणारे सुद्धा नेते आहेत, त्यांचा खास करून मी उल्लेख करतोय, कारण आपण स्वाभिमानाच्या दृष्टिकोनातून नेतृत्वाचा उल्लेख करतोय, छत्रपती शिवरायांचा आपण वारसा सांगतोय, तर त्या लोकांना सुद्धा आपण आठवणं खूप गरजेचं आहे. इकडे आपण पाहतोय की मनोज जरांगे पाटलांसारखा सर्वसामान्यातून उभा राहिलेला नेता, त्यांच्या पाठीमागं कोट्यावधी लोक आज उभा आहेत. कुठेही स्वार्थ न पाहता, कुठेही मॅनेज न होता, अगदी जीवावर बेतून आपण पाहतोय, मरणाची भीती न बाळगता फक्त मराठा समाजाला कसा न्याय मिळेल यासाठी लढताना आपल्याला दिसतोय. आणि अशाच परिस्थितीत आपण पाहतोय की महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या विरोधी पक्षामध्ये असणारे जे नेते आहेत, ज्यांना आपण मोठे नेते असं गणत होतो, त्यांच्याकडे संपत्ती आहे, सगळ्या गोष्टी आहेत त्यांच्याकडं, त्या नेत्यांना त्यांच्यावर कुठंतरी भ्रष्टाचाराचे आरोप होत आहेत, त्यांच्या विरोधात कुठंतरी ईडीच्या कार्यवाह्या होत आहेत. असे नेते जे आहेत जेव्हा पक्षातून स्थलांतर करतात, सत्ताधारी पक्षामध्ये प्रवेश करतात, त्यावेळेला ते शुद्ध होत आहेत, ते अगदी नितळ पाण्यासारखे स्पष्ट होत असताना आपल्याला दिसत आहेत. म्हणजे ही जी परिस्थिती आहे ही कुठंतरी बाळासाहेब थोरात असं म्हणतायत त्या पद्धतीनं की हे सगळं धंदेवाईक चाललेलं आहे. आता तो कुठं शिवरायांचा वारसा, कुठं मनोज जरांगे पाटलांचं आजचं कर्तृत्व आणि कुठे हे नेते जे केवळ दिल्लीवरून दबाव आल्यामुळं किंवा इथलच्या राजकारण्यांकडून दबाव आल्यामुळं किंवा कुठल्या तरी भीतीमुळं किंवा कुठल्या तरी मंत्रिपदाच्या आमिषामुळं जेव्हा स्थलांतर करतात त्यावेळेला या लोकांना धंदेवाईक म्हणण्याव्यतिरिक्त कुठलाही दुसरा शब्द जनता या संदर्भामध्ये काय निर्णय घेते, कारण जनतेच्या समोर जे आहेत हे मोठे आदर्श जे आहेत.
परंतु आता नक्कीच उल्लेखता येणार.
मग अशा वेळेला आपण पाहतोय की जनता चांगल्या मार्गाकडे जाते हे आपण मनोज जरांगे पाटलांच्या बाबतीमध्ये पाहतोय की उपोषणाच्या बाबतीत असू द्या किंवा आंदोलनाच्या बाबतीत असू द्या, जरांगे पाटलांना जो कोट्यावधीचा प्रचंड असा प्रतिसाद मिळतोय यावरनं कुठंतरी जनतेला चांगल्या नेत्यांची गरज आहे किंवा चांगल्या कार्याची गरज आहे. त्यामुळं येणाऱ्या कालावधीमध्ये जे आहे जनतेची भूमिका कुठंतरी असं वाटतंय की या नेत्यांना जागा दाखवण्याची आहे. ज्या वेळेला आपण वेगवेगळ्या चॅनलच्या माध्यमातून आपण त्यांच्या प्रतिक्रिया पाहतो की अमुक एक नेता गेला, तमुक एक नेता गेला आणि त्याच्या खाली तो लगेच म्हणतो मी विकासासाठी गेलो, त्यावर जनता ज्या प्रतिक्रिया देते त्या अतिशय उल्लेखनीय असतात. कारण न भीता जनता त्यांना जबाब विचारत असते, त्यांना त्यांची प्रतिमा दाखवत असते, त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहत असते. त्यामुळं येणाऱ्या कालावधीमध्ये जनतेची भूमिका खूप महत्त्वाची आहे. काय हे म्हणतोय, कारण हे जाणारे लोक जे आहेत आणि जे घेणारे लोक आहेत या दोघांनाही असं वाटतंय की जनता ह्या सगळ्या घडामोडी ज्या आहेत ते विसरून जाते आणि निवडणुकीच्या तोंडावर जे मुद्दे आपण उपस्थित करू त्यामध्ये ते गुरफटून जाते. ते मुद्दे काय असतात, कुठं तर धार्मिक असतात, एकमेका धर्माच्या जातीच्या विरोधात उभा करण्याचं काम ते करतात, जसं आता ओबीसी, मराठा, हिंदू, मुस्लिम. त्यानंतर आपण पाहतोय की जे आराध्य आहेत, जशा पद्धतीने आपण पाहतो छत्रपती शिवरायांचा वापर आपण 2019च्या निवडणुकीमध्ये पाहिला, किंवा आता आपण पाहतोय की राम मंदिराचा मुद्दा असेल, किंवा अशाच पद्धतीचे काही भावनिक मुद्दे जे आहेत ते पुढं आणतील आणि सर्व काही ह्या समस्या ज्या आहेत, ह्या यातना ज्या आहेत, सर्वसामान्यांना ज्या समस्या आहेत त्या कुठंतरी विसरायला हे भाग पाडतील, यांचं हे स्थलांतर भाग पाडतील आणि आम्ही पुन्हा त्यांचा जय जयकार करत जर मागं फिरत असू तर हे लोक जे आहेत आणखी निर्ढावतील. कारण आपण पाहतोय की कुठलीही राजकीय संस्कृती जी आहे आता राजकारणामध्ये राहिलेली आपल्याला पाहायला मिळत नाही आहे. जर ही संस्कृती टिकवायची असेल, कारण राजकीय संस्कृतीवरच सामाजिक संस्कृती आधारित असते, कौटुंबिक संस्कृती आधारित असते. राजकारणामधले ज्या गोष्टी होत आहेत त्या समाजात होत आहेत आज, आणि त्याच आपण पाहतोय की कुटुंबामध्ये सुद्धा राजकारण होत असताना भावाभावामध्ये सुद्धा संबंध जे आहेत ते कुठेतरी बिघडत असताना जे वातावरण दिसत आहे त्याला कारणीभूत हे राजकारणाचं राजकीय संस्कृतीचं बिघडणं आहे. आणि म्हणून जनतेची म्हणजे आपल्या जनतेची जी आहे ही कालावधीमध्ये नेमकं या लोकांना कशा पद्धतीनं, जसं बाळासाहेब थोरात म्हणाले की हे धंदेवाईक झालेले आहेत, या धंदेवाईक नेत्यांना त्यांना कसं धंद्याला लावायचं हे आपल्या हातात आहे.
येणाऱ्या भूमिका आहे.
तेव्हा आपण या लोकसभा आणि विधानसभेमध्ये नेमका कशा पद्धतीनं त्यांना म्हणजे सामोरे जाणार आहोत हे आपलं पाहत म्हणजे येणाऱ्या काळामध्ये आपण पाहणारच आहोत. तर हा व्हिडिओ या ठिकाणी मी थांबवतो. आपल्याला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपली मतंसुद्धा मांडायला विसरू नका. धन्यवाद.